नमस्कार मित्रांनो, आज आपलं जे नीटचं एक्झाम सेंटर आहे तर त्याची लिंक आलेली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे एक्झाम सिटीचं जे PDF आहे तर ते सुद्धा डाउनलोड केलेलं आहे. पण अतिशय महत्त्वाचा विषय असा की जे काय समजा त्यामध्ये गोष्टी आहेत तर त्या तुम्ही काळजीपूर्वक चेक केल्या का? कारण सध्या जर आपण समजा आपल्या त्या वेबसाईटवर जर का जाऊन बघितलं की जी आपली नीटची वेबसाईट आहे NTAची, फॉर्म आपण ज्या ठिकाणी भरलेला होता त्या ठिकाणी, तर त्यामध्ये काही पब्लिक नोटीस आपल्याला दिसत आहेत आणि या पब्लिक नोटीसमध्ये तुम्हाला एक नंबरला जे दिसतंय तर ते आहे की आपल्याला जे समजा एक्झाम सेंटर अलॉट होणार तर त्या संबंधी माहिती दिलेली दिसते. याला जर समजा आपण डाउनलोड केलं, आता हे मी अगोदर डाउनलोड केलेलं आहे तर त्यामुळं मला डाउनलोड अगेन असं ऑप्शन आलं. जर समजा तुम्ही हे डाउनलोड केलं, हे तुम्हाला डाउनलोड नेमकं कुठं करायचं, जर वरती ही बघा ही एक लिंक आहे, तुम्ही एवढं जरी टाकलं तरी सुद्धा ही येऊन जाते. ओके, आता आपण याला डाउनलोड करूया आणि यामध्ये काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे तर ते नेमकं बघूया. आता हे जर समजा आपण PDF open जर केलं तर हे 24 एप्रिल 2024चं PDF आहे. आता यामध्ये ॲडव्हान्स जे काय समजा आपल्याला सेंटर मिळालेलं आहे, सिटी मिळालेली आहे तर त्याबद्दल माहिती आहे. तर यामध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सी की जी समजा 5 मेला एक्झाम घेणार नीटची, तर ती 2 वाजता सुरू होईल, 5 वाजून 20 मिनिटांपर्यंत पेन आणि पेपर मोडमध्ये ती असेल. तर हे सगळं आपल्याला दिलेलं दिसतं. आणि महत्त्वाचं आहे की या ठिकाणी हे जे सेंटेन्स आहे तर हे सेंटेन्स बघा एकदा काय दिलेलं दिसतं, the candidate are required to check download, ऑब्लिकमध्ये download दिलेलं दिसतं. There examination city G slip आहे तर ती तुम्हाला डाउनलोड करायची आणि काय यूज करायचं तुम्हाला तर ॲप्लिकेशन नंबर आणि तुमची जन्मतारीख या दोन गोष्टी तुम्हाला यूज करायच्या. आणि जर समजा त्यामध्ये एक आपण जर अजून बघितलं तर हे जे आहे तर हे ॲडमिट कार्ड नाही, तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं, ॲडमिट कार्ड नंतर येणार. आता जर समजा याला आपण बॅक घेतलं तर यामध्ये सेकंड नंबरचा पॉईंट परत NTAनं या वेबसाईटवर या ठिकाणी दिलेला दिसतो, correction of photographs in the online application form. तर हे कशासाठी हे आपल्याला लगेच कळून जाईल. बघा याला सुद्धा आपण ओपन करूया. आता बरेच विद्यार्थी की ज्यांच्या फोटोग्राफमध्ये करेक्शन होतं, म्हणजे थोडक्यात जे NTAनं जे फॉर्मॅट दिलेलं होतं पासपोर्ट साईज फोटोचं किंवा पोस्टकार्ड साईज फोटोचं, तर त्या फॉर्मॅटमध्ये जर का समजा तुम्ही अपलोड केलेलं नसेल तर तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे तर ते त्या ठिकाणी रिलीज होईल की नाही, तर या संबंधी हे एक सेंटेन्स आपल्याला दिलेलं दिसतं, तर हे तुम्ही सुद्धा रीड करू शकता. आता जर समजा आपण काळजीपूर्वक बघायला गेलो तर नेमकं आपल्याला काय चेक करायचं की जे आपल्याला ॲडमिट कार्डवर आताच आपण जर समजा बघितलं तर ते थोडं फायद्याचा विषय आपल्यासाठी ठरू शकतो, कारण नंतर काही त्रास व्हायला नको. बघा सुरुवातीला जे ॲडमिट कार्ड आपल्याकडे आपण डाउनलोड केलेलं आहे, ॲडमिट कार्ड नाही म्हणता येणार याला, कारण ॲडमिट कार्ड नंतर येणार आहे, तर ही फक्त एक्झामिनेशन सिटीची स्लिप आहे. तर या स्लिपवर नेमकं आपल्याला काय काय करायचं आहे, काय चेक करायचं आहे, तर सुरुवातीला जो आपला ॲप्लिकेशन नंबर आहे की जो आपल्याकडे ऑलरेडी आहे तर तो तर येणारच, कारण त्याशिवाय हे डाउनलोड होणार नाही. त्यानंतर आता विद्यार्थ्याचं नाव जे आहे, स्टुडंटचं जे नेम आहे, कॅन्डिडेटचं नेम, तर हे तुम्ही ज्या पद्धतीनं फिल केलेलं होतं तर त्याच पद्धतीनं आलेलं असायला पाहिजे. तर हे तुम्ही नक्की एकदा चेक करून घ्या. तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म, तुमची 10वीची मार्कशीट, तुमची 12वीची मार्कशीट, कुठे काही स्पेलिंग मिस्टेक तर झालेली नाही ना? कारण यानुसार तुमचं हॉल तिकीट येणार आणि यानुसारच तुम्हाला तुमचं नीटचा स्कोअर कार्ड मिळणार. तर त्यामुळं हे एकदा चेक करून घ्या. यानंतर तुमच्या वडिलांचं नाव सुद्धा बघा. आता महत्त्वाचा विषय इथं येतो. बऱ्याच मागच्या वर्षीच्या अशा गोष्टी आमच्या समोर आलेल्या की यामध्ये चूक झालेली आहे. कशामध्ये? तर जेंडरमध्ये. बघा, समजा मुलाचा फॉर्म आहे पण चुकून त्या ठिकाणी जेंडर जे आहे तर ते फिमेल आलेलं होतं आणि मुलीचा फॉर्म आहे तर तिकडे मेल आलेलं होतं. तर तुमच्या बाबतीत असं काही झालं का? कारण या संबंधी तुम्हाला जर आतापासून माहिती असेल, कारण हे स्कोअर कार्डवर येणार आहे. मित्रांनो, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, येणारे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आता हे तर तुम्हाला लक्षात आलं की जेंडरमध्ये तुमचं जे जेंडर आहे, मेल असाल तर मेल यायला पाहिजे, फिमेल असाल तर फिमेलच यायला पाहिजे. यानंतर इथे जन्मतारीख, तर जन्मतारखेचा काही इश्यू नाही, कारण तुम्ही लॉग इन करतानाच ही जन्मतारीख टाकलेली आहे city examination centre slip download करताना, त्यामुळे यात तर काही करेक्शन येणार नाही. पण कॅटेगरी बघा एकदा की कॅटेगरीमध्ये तुम्हाला काही जाणवतंय का, कुठं काही मिसमॅच झालेलं दिसतं का, की तुम्ही वेगळी कॅटेगरी तुमची आहे आणि या ठिकाणी काही वेगळी आलेली, कारण फॉर्म भरताना सुद्धा चुकू शकतो. आता यानंतर हा एक महत्त्वाचा विषय येतो की जे समजा पी हे पर्सनल विथ डिसॅबिलिटी, जे आपले PWD मध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्याला आपण अपंगमध्ये म्हणतो, तर त्या ठिकाणी तुम्ही अपंगमधून फॉर्म भरला असेल तर यस यायला पाहिजे, नाही तर नो यायला पाहिजे. स्क्राईब रिक्वायर्ड, तर या ठिकाणी एन यायला पाहिजे, कारण तुम्ही नाही जर केलेलं असेल तर. आता यानंतर म्हणजे स्क्राईब म्हणजे काय, तर थोडक्यात तो रायटर वगैरे जो आहे तर तो तुम्हाला पाहिजे का. आता मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर इकडे इंग्लिश आलेलं आहे, तर तुम्ही जर समजा वेगळी लँग्वेज सिलेक्ट केलेली असेल, हिंदी जर टाकलेली असेल तर हिंदीचं तुम्हाला बुकलेट येईल, सोबत इंग्लिश सुद्धा येईल. मग आता तुमची जी लँग्वेज आहे रिजनल लँग्वेज, तर ती जर तुम्ही टाकलेली असेल तर इंग्लिशचं मिळतं. आता एक्झामिनेशन सेंटर तर सध्या नाही, पण एक्झामिनेशन सिटी तुम्हाला दिलेली दिसते बघा, एक्झामिनेशन सिटी इथं ब्लँक सोडलेलं आहे आणि हे महाराष्ट्र आहे खाली. ओके, आता यामध्ये साईडला काय चेक करायचं बघा. इकडे जर आपण चेक केलं तर इकडे तुमचा फोटोग्राफ जो आहे तर तो आलेला आहे का नक्की चेक करा आणि सोबतच तुमची सिग्नेचर जी आहे तर ती सुद्धा चेक करा. जिजाऊ अकॅडमीच्या Paid counseling सध्या सुरू आहे, करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक देतोय, व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, म्हणजे आणखी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे तर त्या तुमच्या क्लिअर होत जातील. आज आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करायला विसरू नका.